सोलापूर जिल्ह्यातील एक पस्तीस वर्षीय महिला आहे आणि तिनं चाळीस वर्षीय नवरा केलेला आहे. आता या दोघा जणांचं लव्ह मॅरेज आहे, म्हणजे प्रेमविवाह आहे, कारण की हे दोघं जण एकमेकांना मोठ्या प्रमाणात आवडत होते आणि प्रेमविवाह म्हणल्यावर जन्म जन्म साथ रहेंगे, सातो जन्म साथ रहेंगे अशा कसमा रसमा खाऊन या दोघा जणांनी एकमेकांसोबत लग्न केलेलं आहे. महिला पस्तीस वर्षीय आहे, पुरुष चाळीस वर्षीय आहे आणि या दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. आता तो जो नवरा आहे तो गाडी चालक होता, ड्रायव्हरचं काम करत होता आणि ती जी महिला आहे ती घरकाम करत होती आणि अशा पद्धतीनं या दोघा जणांचा सुखी संसार चालू होता. पण मात्र तो जो नवरा आहे त्या नवऱ्याचा एक बार्शीमधला मित्र होता. मग त्या मित्राबरोबर या महिलेची सुद्धा ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालेलं होतं. बघा, आता या महिलेचं लग्न झालेलं होतं, पण मात्र तिला आता नवऱ्यापेक्षा नवऱ्याचा मित्रच आवडू लागला होता, कारण तो पंचवीस सव्वीस वर्षीय होता. आता नवऱ्या सोडून तिला तो मित्र आवडल्यानंतर या दोघांचं एकमेकांप्रती प्रेम निर्माण झालं. प्रेम निर्माण झाल्यानंतर ते दोघंजणं लपून लपून छपून छपून भेटू लागले आणि लपून छपून भेटून बोलत असताना त्याची माहिती नवऱ्याला मिळाली. जेव्हा नवऱ्याला माहिती मिळाली तेव्हा नवऱ्यानं थेट बायकोला सांगितलं, त्याचा नाद सोड, त्याच्या नादाला लागू नको. जेव्हा असं बायकोला सांगितलं तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील पांगरी गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी राहणारी रुपाली नावाची पस्तीस वर्षीय महिला आहे, तर गणेश शंकर नावाचा एक चाळीस वर्षीय पुरुष आहे. रुपालीचं आणि शंकरचं लग्न दोघांचं प्रेमविवाह झालेला होता आणि दोघंजणं या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होते. पण मात्र या ठिकाणी राहत असताना ती जी रुपाली आहे तिला शंकरचा मित्र जो आहे बार्शीमधला, त्याचं नाव गणेश आहे आणि त्याचं वय एक पंचवीस सव्वीस वर्षे आहे आणि तो तिला आवडू लागलेला होता. आणि या महिलेनं एकाच वेळी दोघांसोबत संबंध ठेवायला सुरुवात केलेली होती, कारण की आता तिला नवऱ्याचा मित्रच मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता. आणि जेव्हा नवरा कामाला जायचा तेव्हा ती त्या प्रियकराला बोलत होती आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करत होती. बघता बघता हा प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढला. मग प्रकार वाढल्या असल्यामुळं बायको कोणाला तरी बोलती अशी त्याला माहिती मिळाल्यामुळं शंकरनं रुपालीला बायकोला समजून सांगितलं की बाबा तू त्याच्या नादाला लागू नको, त्याचा नाद सोड, नाहीतर मग माझ्या एवढं वाईट कोण नाही, असं बायकोला समजून सांगितल्यानंतर बायकोला आता त्याचा प्रचंड राग आलेला होता.
कारण की तिनं त्याच्यासोबत प्रेमविवाह केलेला होता. आता प्रेमविवाह केला असूनसुद्धा त्या बायकोला त्या नवऱ्याचा मित्र जो सव्वीस वर्षीय आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडला होता की ती त्याच्या प्रेमात अखंड बुडालेली होती आणि सगळं काही विसरलेली होती. आता नवरा नातं तोड म्हणतोय म्हणून तिनं नवऱ्यालाच मारण्याचा कट रचला होता आणि त्यामध्ये प्रियकर गणेशला सहभागी केलेलं होतं. आता गणेशनं आणि या रुपालीनं दोघा जणांनी शंकरला मारण्याचा कट रचला आणि कट रचल्यानंतर कसं मारायचं, काय मारायचं हा सगळा काही प्लॅन केला. बघा, आता तिला स्वतःचा नवराच दुश्मन वाटू लागला, कारण की तो तिच्या प्रेमामध्ये अडथळा ठरत होता. मग ठरल्याप्रमाणे दोघा जणांनी प्लॅन केला आणि तारीख आली अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ठरल्याप्रमाणे गणेशनं शंकरला फोन केला. तो शंकरला भेटायला आला, कारण की हे दोघंजणं ओळखीचे होते, मित्र होते. मग भेटायला आल्यानंतर गणेशनं शंकरला एका ठिकाणी दारू प्यायला नेलं. दोघंजणं हॉटेलमध्ये गेले, मस्त दारू पिले, एकमेकांना मित्रासारख्या गप्पा मोठ्या प्रमाणात मारू लागले. मस्त दारू पिल्यानंतर मोठी नशा आल्यानंतर गणेश शंकरला म्हणला की आता आपण काय करू, थेट धाराशिवला जाऊ. धाराशिवला कला केंद्र आहे आणि त्या कला केंद्रामध्ये जाऊन मस्त एन्जॉय करू, डान्स बिन्स करू. आता शंकर म्हणला ठीक आहे, काही हरकत नाही, धाराशिव तर धाराशिव. मग यांनी तात्काळ त्या ठिकाणाहून धाराशिव गाठायचं ठरवलं. एका कारमध्ये बसले आणि कारमध्ये बसून धाराशिवच्या दिशेनं निघाले. पण मात्र गणेशच्या डोक्यामध्ये शंकरला ठार करण्याचाच प्लॅन डोक्यामध्ये चालू होता. म्हणून काही अंतरावर गेल्यानंतर एका ठिकाणी एक पूल आला. मग त्या पुलावर गणेशनं शंकरला गाडी थांबवायचं सांगितलं. दोघा जणांनी त्या पुलावर गाडी थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर गणेशनं शंकरला सांगितलं की आपण दोघं जण काय करू, या पुलावर मस्त गाणे गिणे लावून डान्स करू, फोटो काढू आणि मस्त एन्जॉय करू. आता शंकर दारूच्या नशेमध्ये टूल झालेला होता. गणेश जसं सांगन तसं तो ऐकत होता. दोघंजणं गाडीतून उतरले, पुलाच्या जवळ गेले आणि त्या ठिकाणी दोघा जणांनी सुद्धा डान्स करायला सुरुवात केली. आता गणेशला शंकरला ठार करायचं होतं, म्हणून गणेशनं शंकरला स्वतःच्या खांद्यावर घेतलं. खांद्यावर घेऊन त्याला नाचू लागला. नाचत नाचत त्याला पुलाच्या कडेला नेलं आणि पुलावरून थेट पुलाच्या खाली पाण्यामध्ये फेकलं. पण मात्र पाण्यामध्ये फेकत असताना शंकरनं गणेशला फिट्ट पकडलं, त्याला मिठी मारली आणि जसा शंकर पाण्यामध्ये पडला त्याच्यासोबत गणेशसुद्धा पाण्यामध्ये पडला. दोघा जणांनी नशा केलेली होती आणि एकमेकांना मिठीसुद्धा मारलेली होती. आता मिठी मारल्यामुळं दोघंजणंसुद्धा पाण्यामध्ये बुडाले आणि दोघांचा मृत्यू एकाच वेळी झालेला होता.
बघा, आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ती जी महिला आहे ती सुद्धा सहभागी होती, कारण की तिनं आणि तिच्या प्रियकरानंच हा कट रचलेला होता. पण मात्र या कटामध्ये तिचा प्रियकर बी गेला, तिचा नवरा बी गेला आणि दोघं जणसुद्धा एकाच वेळी मृत्युमुखी पडले. आता या संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा सगळ्यात पहिले पोलिसांना त्या रुपालीवर संशय आला. तिची पोलिसांनी कसून चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण समोर आलं. बघा, आता ती जी महिला आहे त्या महिलेनं तिच्या मनानं प्रेमविवाह केला होता. प्रेमविवाह केला तरी तिला तिचा नवरा नंतर आवडला नव्हता. नंतर तिला सव्वीस वर्षाचा तरुण आवडू लागला होता आणि तिनं एकाच वेळी दोघांसोबत संबंध ठेवले आणि त्याला मारण्याचा कट रचला. आता तिनं जरी तिला मारल्याचा कट रचला असला तरी त्यामध्ये दोघं जणंसुद्धा मेलेले आहेत, त्यांचा जीव एका महिलेमुळं गेलेला आहे. आता त्या गणेशनं शंकरला मारण्यासाठी खड्डा खणला, पण तो सुद्धा त्याच्यासोबत त्या खड्ड्यात पडला. त्याच्यामुळं कधी कुठं काय घडेल हे तो काही सांगता येत नाही. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. पोलिसांनी जेव्हा त्या महिलेला रुपालीला ताब्यात घेतलं, तिची चौकशी केली, तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आहे आणि तिच्यावर आता कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे आणि हे संपूर्ण प्रकरण पोलिसांनी व्यवस्थितपणे हाताळलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं घडलं आहे ते तुम्ही ऐकलेलं बघितलेलंच आहे, त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.